नमस्कार मित्रा हो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रा हो, आज मी आलोय पहा हॉटेल देवराईला. मस्तपैकी आता जेवायचं आहे, जरा काहीतरी खायचं आहे. तर मित्रा हो पहा मस्त जव्हार नैसर्गिक संसाधन केंद्र शिरपामाळ. तर तुम्ही शिरपामाळला आलेच ना, जव्हारमध्ये शिरपामाळला, तर त्याच्या बाजूलाच आहे मस्तपैकी आपला हॉटेल आहे. एकदम तुम्हाला शुद्ध शाकाहारी जेवण भेटेल. आता तर आहेत मस्त वडापाव, कांदा पोहे, नागली भाकर, आंबील, सगळा चहा कॉफी सगळा भेटेल. चला मी तुम्हाला डायरेक्ट आता हॉटेलमध्ये घेणार, या जरा जोडीला. आज काहीतरी मस्तपैकी खान जावं या.
अरे नमस्कार, कधी आले?
नमस्कार सर.
हो, नमस्कार.
इकडं हॉटेलमध्ये आलो, मला जरा भूक लागली तर जरा काहीतरी खाऊ दे तसा.
अरे वा वा वा. हो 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 हो.
इकडे तर फार भारी काही काही सगळं मस्त भेटत. मी पहिल्यांदाच आलो ना.
हो,
हो, मी मस्त एकदम शुद्ध शाकाहारी भेटत मस्त.
शुद्ध शाकाहारी.
तर सर त्या जरा आमच्या मित्रांना माहिती द्या जरा, का दाखवायची आहे जरा काय काय इथं भेटत मस्त पैकी.
बरं, इथं काय काय आहे मेन म्हणजे आमच्या आंबील.
बापरे. हा हो काय? नाही, आंबील तर मला फार आवडतं.
आपले आजी आंबील भेटते.
आंबील भेटते.
हा, आंबील सकाळी सकाळी एकदम गरम गरम.
एकच नंबर वाकीची आंबील.
नंतर आहे आपले पिठलं भाकरी.
पिठला भाकरी पण भारी,
हो, एकदम भारी. उडदाचा भुजिया, उडदाचा उडदाचा बेसन, उडदाचा बेसन.
नाही उडदाचा भुजिया आहे. उडदाचा भुजिया तुम्हाला घरी खायला भेट. उडदाचा बेसन जाम भारी.
नंतर अजून आपलं हे करवंदाची लोणचा.
गोड लोणचा पण घेऊन जायला लागेल मला.
हो, आणि हे अळवा पण आपल्याकडे. अळवा नाही का आपली,
हा, अरे अळवा आम्ही बारीक नाही जाम जायचं पण भेट आता कुठे टाइमच नाही तो.
अळवा पण भेटतात. हा, हे उडदाची डाळ.
होय, उडदाची डाळ पण भेटायला तुम्हाला लागली तर तुम्ही विकत पण घेता येईल.
हो, उडदाची नाही कुळदा, हो विकायला पण आहे.
विकत पण तुम्हाला बनवून पण भेटेल खायला पण.
कुळदाचा बेसन. हो हो, उडदाचा बेसन, उडदाचा भुजिया.
एकच नंबर ना, फार भारी. हा या उडदाचा भुजिया आहे, भुजिया आहे, फार भारी आवडत.
हा, हे सगळं आहे.
मस्त कांदा बिंदा टाकून खायला हे पण भेटेल.
दुसरं म्हणजे आपलं खास म्हणजे नागलीचे पापड आहे, एकदम जे फ्राय करून देतो.
हा हा, नागलीचं पापड पण फार भारी. हो काय?
कोणाला विकत पाहिजे ते विकत पण देतो.
हा, तिथं तळून बिळून. हो काय?
आणि आपल्या ह्या बचत गटाने तयार केलेले नागलीचे बिस्किट आहे आणि एकदम पॅकिंग सहित आपल्याला ऑनलाईन पण.
अरे नागलीची बिस्किटा पण आहे तुला, म्हणजे एकदम एकदम आपला एकदम पुरा आदिवासी. हो काय? एकदम मस्त.
हा, हे नागलीचे लाडू.
हो, नागलीचे लाडू पण वा पहा किती भारी बचत गटाने मस्त बनवलं.
हा, नागलीचे लाडू.
फार फार न्याय लागतील.
नंतर नागलीची शेव पण केलेली आहे.
शेव पण एकच भारी मस्त.
हा, ते पण भेटते.
ते दुकानात शेव खाण्यापेक्षा इकडची आहे शेव खान घ्या मस्त पैकी.
आपला शेवगा आहे ना, शेवगा त्याचा पावडर तयार केलेला आहे आणि एकदम आयुर्वेदिक आहे.
हा शेवगा, हा हा, हो काय?
हा, हो हो, हा, येस येस.
शेवग्याची पावडर काय? हा हा हा, मस्त मस्त. हो हो, शेवगा आपल्या शेकटाच्या शेंगा सांगतो त्याची ना ती पावडर एक नंबर.
हा, आणि हे आपले गावठी आंबे.
हो काय? एकदम आयुर्वेदिक. हा, गावठी आंबा पण भेटतील.
हा, केसर, राजापुरी सर्व आंबे, सगळं सगळं.
म्हणजे एकदम इथे तर सगळाच भेटत, सगळाच भेटत. पहा ना आयलो.
आणि कस्टमर आल्यानंतर कंटाळा थोडा वेळ जर समजा गरम गरम बनवायला वेळ लागतो, मग आम्ही वाचण्यासाठी पुस्तकं पण ठेवलेलं आहे.
हा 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 हा, वेळ लागला तर.
हे जव्हार संस्कृतीची शोधयात्रा डॉक्टर
हो, हे पहा मित्रांनो, तुम्हाला जव्हारची सगळी माहिती आहे, सगळी भेटून जाल शिरपामाळ.
डॉक्टर हेमंत मुकणे सरांनी लिहिलेले हे पुस्तक आहे, आमचे मार्गदर्शक.
हा हा हा, मग पहा तुम्हाला इथं.
त्याच्यानंतर आमचे नारायण शेंडे यांनी लिहिलेलं आयडॉल आदिवासींचे, जे आदिवासी भागात काम करणारे जे हे आहेत, विचारवंत आहेत, त्यांचे पूर्ण लेखन केलेलं आहे.
हा हो हो हो, फार भारी फार भारी. हो हो, विचारवंत. हो ना, म्हणजे बसून तुम्ही तुम्हाला टाइम म्हणजे आता बसून असं आता वेळ नाही काय तर तुम्ही काय पुस्तका दोन पुस्तकं वाचाल बस.
हा, हो. नंतर हे चरित्र कुंचल्यातील रूपरेषा हे पुस्तक आहे.
हा, हे पण पुस्तक आहेत. हो
डॉक्टर राजू सनवार यांचं पोशापर
हा, हा, पुशापर, हा, आता प्रकाशन त्याच्यामध्ये झाला.
आणि आमचे जे सर आहेत, ऋषी अग्रवाल सर, ते पर्यावरणावर काम करतात.
हा, हा, हा. हो, हो.
त्यांनी हे 25 वर्षातला अनुभव, त्यांनी हा आरे कॉलनी जी आहे त्या ठिकाणी आरे वाचवावरती पुस्तक लिहिलं.
हो, हो. पुस्तक लिहिलं आहे. म्हणजे पहा मित्रांनो, भारी, म्हणजे तुम्हाला चांगला खायला पण भेटेल आणि दोन पुस्तकं पण चांगली मस्त पुस्तकं आहे, चांगले लेखकांनी लिहिली, ती पण तुम्हाला वाचायला भेटतील.
ही सगळी पुस्तकं पण आपल्याकडे उपलब्ध
म्हणजे बसून बसून मस्त वाचायची पण आणि मस्त तुम्हाला ज्या वाटेल त्या खायला भेटेल असा. आणि बाकी मग खायला आपल्याला बाकीचं काय?
सगळं अजून त्याच्यामध्ये वडापाव आहे, मिसळ आहे, कांदा भजी आहे, त्याच्यानंतर आपला राईस प्लेट देतो.
हा, वडापाव पण. मिसळ पाव. कांदा भजी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बनवणारी आपलीच माणसं आहेत.
आपलीच माणसं.
आपले आदिवासी माणसं आहेत बनवायला.
आणि तांदूळ पण आपला गावठीच आहे.
गावठी तांदूळ म्हणजे किती भारी पहा म्हणजे बाहेर कुठं खाण्यापेक्षा हे मस्त आपलं आदिवासी जेवण मस्तपैकी मस्त तुम्हाला पद्धतशीर आता भेटेल.
डाळ पण गावठी. सगळं ऑर्गॅनिक आहे.
एक नंबर खायला मस्तपैकी.
अजून आम्ही आता पावसाळ्यामध्ये ज्या रानभाज्या आहेत, त्या रानभाज्या पण इकडे बनवून देणार.
हो काय? बनवून देणार. हो, हो. तर सगळा मस्त पाहिजे. मला तर फार शुद्ध शाकाहारी मस्त आहे.
आणि शुद्ध शाकाहारी.
तर तुम्हाला दाखवतो मस्त, या इकडे मस्त बसायची पण व्यवस्था आहे. या पहा जरा तुम्हाला इकडे तुम्हाला मस्त मोकळा वातावरण आहे, शुद्ध हवा मस्त इकडे आहे. इकडे पहा बसा आहे, इकडे टेबल आपले बसेल आहे. आता त्यांना नागलीच्या भाकरी त्यांनी ऑर्डर दिला आहे. नागलीच्या भाकरी, नागली भाकर फेमस आहे जव्हारमध्ये. मस्त तुम्हाला अशी बसायची व्यवस्था आहे. आणि तेचबरोबर इथं सगळी मस्त टॉयलेट बाथरूम तुम्हाला सोय असं म्हणजे जायचं असेल टॉयलेट बाथरूमला तर त्याची पण सुविधा आहे, ते तुम्हाला दाखवतो या माझ्या जोडीला. तर मित्रांनो या तुम्हाला आधी दाखवतो, तुम्हाला जर हात धुवायचा राहिलं, तुम्हाला हात धुवायचं राहिलं तर या मस्तपैकी बेसिन आहे. तुम्ही मस्तपैकी असा पाण्या एकदम मस्त हात धुवायचा आहे. आणि तुम्हाला टॉयलेट बाथरूम जायचं आहे तर एकदम हायफाय सोय करेल आहे इकडे. या म्हणजे बाकीच्या हॉटेलमध्ये कसं आहे, जर गेला तर सोय नाही राहत. जरा समोर ये दाखवतो. इकडे पहा मस्तपैकी सोय आहे. जरा जा आतमध्ये थोडा दाखव. इकडे पहा मस्त तुम्हाला इथं हात धुवायला पण आहे मस्तपैकी. इकडं टॉयलेटला पण इंग्लिश बाथरूम आहे. सगळा मस्तपैकी पद्धतशीर आहे. पाणी 24 तास आहे मस्त, काय टेन्शन नाही, कुठं जायचं नाही. तर मित्रांनो आता आलंच कधी ना तर शिरपामाळमध्ये यायचा आणि शिरपामाळच्या समोरच तटा हॉटेल आहे आपला, हॉटेल देवराई. तर इकडं आपले कांबळी सर पण राहतात आणि त्याच्याबरोबर तो सर नसले तर हे पण राहतात. इकडं तुम्हाला सगळ्याच भेटेल, नागलीची भाकर, काय उडदाचा बेसन, मस्त सगळा पद्धतशीर सगळा भेटून जाणार. हां हां, तुम्हाला कुक दाखवतो जे इथं बनवतं सगळा ते. हां, हे काका आहे तिथं. तुम्ही पहा, आपलेच आदिवासी बांधव आहे ते मस्तपैकी. हां, त्या इकडे किचन बिचन आहे सगळा मस्त पद्धतशीर तुम्हाला आदिवासी जेवण आता भेटेल खायला. तर तुम्हाला आता माहिती दिलेच आहे. तर तुम्ही जव्हारमध्ये आलंच तर डायरेक्ट शिरपामाळ या, शिरपामाळला हॉटेल देवराईला एकदा नक्की भेट द्या मस्त. इकडं मग सगळा काय चालू आहे स्वयंपाक वगैरे. तुम्हाला इथं एक खास गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला डायरेक्ट गरमागरम भेटत. असा नाही का बाबा एक तास अगोदर बनवून ठेवला, अर्धा तास बनवून ठेवला, तसा भेटणार नाही. तुम्हाला डायरेक्ट ऑन the spot बनवून दिजत एकदम असा. त्याच्यामुळे तुम्हाला सगळा गरमागरम आणि मस्तपैकी खायला भेटतं एकदम. आपलं इकडं बाहेरचे तांदूळ बिंदूळ नाही भेटत. सरांनी सांगला तसा एकदम गावठी तांदूळ असा आपले गावात पिकवेल तांदूळ आहे ते आता तुम्हाला जेवण बिवण, भाकरी तर नागली पण एकदम भाकरी मस्त भेटते, तसा सगळं आहे. तर आता मी आलोय तर इकडं बसतो आता जरा काहीतरी खातो आणि मग मी पण जरा जातो. तर आलंच तर एकदा नक्की भेट द्या हो काय, हॉटेल देवराई.